नाही. अं, एकंदर प्रयत्न त्यांनी केलेला आहे की कसे निराळे लोकांना जवळ करता येईल मतदानाच्या साठी. हेतू त्यांचा राजकीय आहे आणि बऱ्याच वेळा असं केलेलं आहे की अनेक आश्वासनं त्यांनी आतापर्यंत दिले, बजेटमध्ये मांडले, प्रत्यक्षात काही घडलं नाही. आता अनुभव भारतीय जनता पक्षाचा आहेच आहे, मग त्याला ते निवडणुकीचा जुमला म्हणतात. हा फक्त जुमला आम्हाला दिसतो आहे. वस्तुस्थितीमध्ये काय होतंय हे आम्हाला पाहिजे. जनतेचा विश्वास हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे मित्र आहेत, आता हे मोडतोड सरकार आहे.
ह्या
मोडतोड सरकारवर बिलकुल जनतेचा विश्वास नाही. त्यांनी किती प्रयत्न केला तरी तो विश्वास आता संपादन करणं शक्य होणार नाही.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.